सो गाईज, ईश्वरीला ना एक असा खतरनाक बॅडवाला एक्सपिरियन्स आलाय. तर तुम्हाला असा कोणता एक्सपिरियन्स आलाय का तुमच्या स्कूल लाईफमध्ये किंवा कॉलेज लाईफमध्ये किंवा असा आजूबाजूला कॉलनीमध्ये? तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये शेअर करावा. सो ईश्वरी, सांग तुझा खतरनाकवाला एक्सपिरियन्स.
बघ, स्कूलमध्ये एक क्लासमेट आहे, तो बॉय आहे. तो त्याचं नाकातली घाण काढतो, बुगस काढतो आणि मग खातो.
पण तू हे बघितलं का?
हा.
आणि त्याने जेव्हा बघितलं की तू त्याला बघितलं हे असं करताना, मग त्याने काय केलं रिॲक्शन?
नाही, तर तो माझ्याकडे बघतो, मी अशी बघत नाही त्याच्याकडे. मग तर तो हा गेला आणि मग तो खातो आणि मग बघते मी. म्हणजे आता हे काय होतं?
तर मला पण असा एक्सपिरियन्स आलेला. माझ्या स्कूलमध्ये एक मुलगी होती, ती तशी करायची.
हम्म?
हां, तिचे केस खूप मोठे होते, तर मला असं वाटायचं की हिचं काय बुगर, म्हणजे तुझ्या भाषेत बुगर, आम्हाला आमच्या बोले काय शेंबूड खाते आणि <laughs> हिचे केस एवढे मोठे पण होतात. I think तिला त्याच्यातून न्यूट्रिशन मिळत असेल. सो गाईज, तुम्हाला असा काही एक्सपिरियन्स आलाय काय? आम्हा दोघींना तर आलाय. आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. खरंच.
खरंच.